पण त्यांच्यात आम्ही चपढम नाही करणार. असं म्हणजे काय ना, राजकारण ते असतं ना, गावकऱ्यांचं लेकरू गेलेलं आहे आणि त्यांच्यावरती ही वेळ आली. माझं सरळ म्हणणं आहे बाबा, ही वेळ त्यांच्यावरती मुख्यमंत्री साहेबांनी येऊ देऊ नये. फडणवीस साहेबांनी तातडीनं शिष्टमंडळ त्यांचं मंत्रिमंडळाचं एखादं येऊन त्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करायला पाहिजे तातडीनं, हे माझं म्हणणं आहे. आणि ते करतील सुद्धा आणि करावं सुद्धा. नसता खूप बॅड मेसेज जाणार राज्यात. इतके क्रूर हत्या होऊन त्या कुटुंबात जर बसायची वेळ आली ना, पूर्ण राज्य ढवळून निघणार आहे. आणि तेवढे जाणते फडणवीस साहेब आहेत, तेवढे ज्ञानी ते आहेत. आणि खरोखर त्यांना समोर नायनाट जर गुंडगिरीचा करायचा असेल ना, तर त्यांनी कुटुंबाला उपोषणाला बसू देऊ नये, नसता राज्य पुढे इथे येणार.
गावकरी मुंबईला जाणार होते मुख्यमंत्र्यांना भेटायला, तुम्ही त्यांच्यासोबत जाणार आहेत का?
कोण जाणार आहे?
गावकरी, मस्साजोगचे गावकरी त्या दिवशी म्हणले होते की जाणार आहेत.
मला नाही बाबा माहित. मला ते
नाही.
हा निर्णय नाही झाला काही.
विषय नाही, मला जे विषय माहीत नाही त्यात मी
नाही.
ओके चालेल, धनु भाऊ बोलतो. धनु भाऊ.
कधी बोलत नाही.
माईक दोन.
ओके ओके, काय अडचण नाही.
ठीक आहे.
थांबा, थांबा, थांबा. माझा फोन
पुन्हा ते माईक असेल चेक करा.
पण टाका इकडं.
ते माईक ठेवून बघून जा जरा.
जय महाराष्ट्र टाका.
ओके.
चेक करा.
जय महाराष्ट्र. ज्याला ज्याला वायर ज्याला वायर.